नमस्कार मित्रांनो, करून दाखवणार शिंदेचे ऑपरेशन टायगर मोडीत काढणार, उद्धव ठाकरे मैदानात उतरणार, प्लॅन ठरला. काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. त्या अगोदर चॅनलला जे कुणी नवीन असेल त्याने चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर बघून घेऊया आपण काय आहे ही बातमी. मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यासह राज्यभरातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत असल्याचे चित्र आपल्या समोर दिसत आहे. अनेक वर्ष पक्षासाठी काम केलेले लोकांनी उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करत आहेत. अलीकडे कोकणातील ठाकरे गटाचा मोठा चेहरा असणारा राजन साळवी यांनी उद्धव ठाकरेंना रामराम करत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. तर दुसरीकडे भास्कर जाधव हेही ठाकरे गटाची साथ सोडू शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. यातच आता शिवसेना शिंदे गटाचे ऑपरेशन टायगर मोडून काढण्यासाठी खुद उद्धव ठाकरे मैदानात उतरणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. ठाकरे गटाला लागलेली गळती थांबता थांबेना नसल्याचं चित्र आपल्या समोर दिसून येत आहे. मुंबईतील पदाधिकारी उघडपणे नाराजगी बोलून दाखवत आहेत. तसेच पक्षांतर्गत स्थापनेवरही ताशेरा ओढत संताप व्यक्त होत आहेत. असे सुरू राहिले तर आगामी महापालिका निवडणुका ठाकरे गटाला जड जाऊ शकतात अशा चर्चा राजकीय वर्तुळात आहेत. तर दुसरीकडे ऑपरेशन टायगर जबाबदारी आम्ही पार पडत आहोत, यादी करण्याचे काम सुरू आहे. आणखी एक मोठा प्रवेश सोहळा होणार आहे असं सुतवाद शिंदे गटातील एका नेत्यांनी केला आहे. पक्षातील गळती थांबवण्यासाठी मोठे आव्हान सध्या उद्धव ठाकरे यांच्या समोर टाकले आहे. ठाकरेंच्या शिवसेनेत कोकणात झालेल्या डॅमेज नंतर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे लवकरच कोकणाचा दौरा करणार आहेत. कोकणातील नवीन लोकांना घेऊन संघटना उभी करणार आहेत असं सूचक उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. नवीन लोकांना सोबत घेऊन आपण काम करू, जुन्या शिवसैनिकांना पुन्हा सोबत घेऊन आपल्याला विश्वास निर्माण करून संघटना उभी करायची आहे. उद्धव ठाकरे सगळ्यांशी संपर्क साधत आहेत. काही लोकांना सत्ता आमच्याकडे नसल्याने जात असतील, पण सत्तेच्या सोबत आहेत, त्यातही काही लोक आमच्या सोबत येतील, त्यानुसार आम्ही संघटना पुन्हा एकदा उभी करू असे आश्वासन उद्धव ठाकरे यांनी यावेळेस दिले आहे. शिवसेनेचे माजी आमदार आणि अनेक पदाधिकारी पक्ष सोडून जात चर्चा थांबवण्यासाठी असल्याचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ऍक्शन मोडवर आहेत. आता हे पक्षाच्या आमदार आणि खासदारांशी स्वतंत्र चर्चा करणार असल्याचे वृत्त आहे. ठाकरेंनी मातोश्रीवर नेत्यांशी चर्चा केली. सोमवारी त्यांनी महत्त्वाच्या नेत्यांना बोलवले आहेत. खासदार आमदारांसोबत स्वतंत्र बैठक घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. शिवसेना भवनात वीस फेब्रुवारी रोजी खासदारांची आणि पंचवीस फेब्रुवारी रोजी आमदारांची बैठक होणार आहे. दरम्यान कोकणातील कुडाळ मतदारसंघातील शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी मातोश्री येथे उद्धव ठाकरे यांची भेट घेतली.
विधानसभातील पराभवानंतर ते पहिल्यांदाच ठाकरे यांच्या भेटीला आले आहेत. एसीबीच्या माध्यमातून मला त्रास दिला जात आहे, मात्र ठाकरे यांची साथ कधीच सोडणार नाहीत. जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन नव्याने बांधणी करण्यावर भर देऊ, असं त्यांनी पत्रकारांना सांगितलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.